नमस्कार, आज आपण पालीबद्दल काही शुभ किंवा अशुभ ज्या गोष्टी श्रद्धेनुसार असतात त्या आपण बघणार आहोत. तर घरामध्ये पाल दिसणे लोकपरंपरागत किंवा धार्मिक श्रद्धेनुसार शुभ किंवा अशुभ मानले जाते. भारतामध्ये विशेषतः हिंदू धर्मामध्ये पालीबद्दल काही मान्यता आहेत. तर त्यामध्ये रंगानुसारही काही विश्वास आहे. तर त्याचे आपण आता खाली रंगही बघूया पूर्ण आणि तर कोणती पाल ही शुभ किंवा अशुभ असते तर तेही बघूया. तर सर्वात अगोदर आपण शुभ पाल काय करते ते बघूया. तर शुभ पाल दिसणे हे किती योग्य आहे, तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पालीबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर बघा, शुभ मान्यता म्हणजेच जर पाल घरामध्ये शांतपणे फिरत असेल किंवा देवघराजवळ दिसत असेल तर काही लोक ते शुभ संकेत मानतात. याचा अर्थ घरात लक्ष्मी येणार आहे, सुखसमृद्धी वाढणार आहे असे मानले जाते. तर अशुभ मान्यता, काही ठिकाणी पाल वारंवार घरात दिसणं किंवा अचानक त्याचा आवाज ऐकू येणं हे अशुभ म्हणजेच विशेषतः अशुभच मानले जाते. आणि त्याच्यामध्ये जर ती कोणा व्यक्तीच्या अंगावर जर पडली तर त्यालाही अशुभ असे मानले जाते. तर बघा, पालीचे अनेक प्रकारचे रंग आहे, म्हणजे तीन ते चार प्रकारच्या आपल्या भारतामध्ये पाली आहे. तर बाहेरच्या देशांमध्ये त्या पांढऱ्या रंगाच्या किंवा मग अनेक रंगाच्या पण असू शकतात, पण आपल्याकडे जवळपास तर त्याचे रंग आणि आपण आता धार्मिक अर्थ बघूया. तर सर्वात अगोदर पांढऱ्या रंगाची पाल. तर पांढऱ्या रंगाची पाल ही शुभ मानली जाते आणि पर्यावरणाच्या दृष्टीने जर म्हटलं तर ती घरामधील काही जे किडे असतात, आपण ज्याला लाईटीचे किडे म्हणतो, तेही खातात. त्यामुळे एक पर्यावरणाच्या दृष्टीनेही पाली ह्या चांगल्या असतात. तर दुसरा रंग आहे हिरवी पाल. हिरवी पाल म्हणजेच ही निसर्गाशी संबंधित असे मानले जाते. त्यामुळे ते सामान्यतः न्याय्य असे समजले जाते, म्हणजेच शुभ पण नाही आणि अशुभ पण नाही, ती मध्ये मोडते. आणि नंबर तीन, काळ्या रंगाची पाल. तर अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते, विशेषतः जर ती देवघरात दिसली तर. नंबर चार, पिवळसर किंवा तपकिरी अशा रंगाची पाल असते, ती शुभतेचे संकेत मानले जाते, पण काही ठिकाणी हे मिश्रित असे मत आहे. आता जर तुम्हाला धार्मिक सल्ला जर म्हटला तर पाल ही देवघरात वारंवार दिसत असल्यास एकदा घराची स्वच्छता करून गंगाजल शिंपडावे. घरात पाल सतत दिसत असल्यामुळे काही शंका वाटत असल्यास वास्तुशांती किंवा मग सप्तशती पाठ सुरू करावे आणि धार्मिक कार्यक्रम म्हणजेच यासारख्या धार्मिक पूजाही तुम्ही करू शकता. ह्या गोष्टी शुद्ध धार्मिक व लोकमान्यतेवर आधारित आहे. तसे की मी तुम्हाला सांगितले होते, याचे काही वैज्ञानिक दृष्टिकोन पण आहेत. जसे की उदाहरणार्थ बघा, आता पुन्हा एकदा वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. तर बघा, उदाहरणार्थ पाल कीटक खातात आणि पर्यावरणाच्या दृष्टीने उपयोगी असतात. तर तुमच्या घरामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे हे जर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगितले तर त्यानुसार मी अधिक स्पष्ट मार्गदर्शन देऊ शकते. पुन्हा एकदा तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ.